अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव शहरात प्रहार संघटनेच्या वतीने पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. यावेळी अंजनगाव नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. प्रहार संघटनेतर्फे अंजनगाव शहरातील रस्त्यांची अनेक कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याच्या वारंवार तक्रारी करून देखील चौकशी करण्यात येत नसल्याचा आरोप यावेळी प्रहार संघटनेतर्फे करण्यात आला.
सांगा.
बाळासाहेब तुळशीराम रोंगे.
हा जो अकोट रोड घनकचरा आहे, जे नगर परिषदचा गावातील कचरा जमा होऊन तिथं टाकण्यात येते, ह्या कचऱ्याचा वापर नवीन बसस्थानक परिसरात जो कॉम्प्लेक्ससाठी खड्डा बांधण्यात आला होता, अपार्टमेंटसाठी खड्डा खोदण्यात आला होता, त्याचसाठी होत आहे. हे तुमच्या मते योग्य आहे का?
नाही, हा जो गावातला कचरा आहे, हा घनकचरा त्यानं तिकडे त्या अकोट रोडवर न्यायला पाहिजे. त्यानं काय केलं, हे इथं जो बांधलं ते नवीन बसस्टँडवर
कॉम्प्लेक्ससाठी.
कॉम्प्लेक्सचं हे जो बांधणं चालू आहे त्याच्यामध्ये ते घाण कचरा आणून राहिलं.
खड्डा खोदला.
अळ्या पण आहेत, त्या आंबे पण टाकतात त्याच्यात, केळीचे पत्र पण आहेत, त्याच्यावरून आरोग्याला धोका आहे.
हा योग्य आहे का?
योग्य आहे का? हा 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 येणं शिवच याच्यात हे हे आहे त्याच्यात. आम्ही याच्या पहिले पण भेटलो त्याला, पण तो धडकून लायाचा आम्हाला. आम्ही पण दिला दिला आंबा झाला, हे सडलेले पडलेले त्याच्यात त्या गड्ड्यात टाकायला.
समितीमध्ये भाजीपाल्याचं मार्केट आहे. बाजार समितीपासून नगर परिषद टॅक्स पूर्ण वसूल करून घेते, पण बाजार समितीतला जो घाण आहे भाजी बाजारातला, तो बाजार समिती नगर परिषद हे वरच्यावर उचलून नेत नाही. आजूबाजूला मोतीमल आहे, राजहंस आहे, रायनगर आहे, यांना त्यांच्या आरोग्य धोक्याची जास्तीत जास्त चान्सेस दिसत आहे. तरीही ते हे काम त्यांना वारंवार सूचना करूनही ते नेहमीच्या नेहमी वरच्यावरती उचलत नाही. याच्यावर पण या कारणं असे बरेचसे कारणामुळे आम्हाला हे आंदोलन करायचं भाग पडत आहे.
याबाबत तुम्ही निवेदन दिले होते का?
दिलेले आहे.
मग त्या निवेदनाची आतापर्यंत
निवेदनामध्ये रेग्युलर कधी दिलेले आहे, निवेदन दिलं दिलेलं आहे. बाजार समितीनं पण निवेदन दिलेलं आहे, त्यांना भेटलेला, मुख्याधिकाऱ्यांना भेटलेला. कधी कधी नेतात, कधी कधी. आज सध्या जर जाऊन पाहिली परिस्थिती तर तुम्ही आजूबाजूचे रहिवासी एरियातले लोक आहेत, त्यांनी खूप येऊन तिथं भरपूर लेडीज पण आलेले आहेत ते उचला बा. कधी कधी नेलेले आहेत, असं नाही नेलेले आहे, कधी नेले कधी नाही नेले, पण सध्या खूप घाणं वरच्यावर नेण्यात यावी.
तुमच्या निवेदनाची दखल घेतल्या गेली नाही काय?
एक वर्ष आधी घेतली, नंतर जशी ते कंडिशन आहे सध्या.
नाव सांगा आपलं.
मी शंभू श्रीकृष्णराव मालठाणे, प्रहार उपजिल्हा प्रमुख.
तर कशाबद्दल मांडलं आहे आपण हे उपोषण?
हे आमचं आंदोलन जे आहे शोले स्टाईल, हे नगर परिषदचे जे मुख्य अधिकारी आहे डोलारकर यांचा जो मनमानी कारभार चालू आहे अंजनगाव सुर्जीत, याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे.
काही दिवसा पहिले साईधामनगर, देवगिरीनगर, सहारानगर आणि अंजनगावातल्या बऱ्याचशा नाल्या रस्त्याचं काम झालं.
हो.
याबद्दल आपण नगर परिषदेला निवेदन दिलं, त्याचं चौकशी कुठपर्यंत पोचली की चौकशी व्हायची आहे?
फक्त आम्ही निवेदन दिले, निवेदनावर आम्हाला साध्या पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं, ना तहसीलचं ना कलेक्टर ऑफिसचं.
त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले.
आता याच्यातून तुम्ही का तुमची भूमिका काय स्पष्ट होणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेले जे कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत, या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी. या बोगस कामाला कारणीभूत डोलारकरी आहे, डोलारकरले यात आरोपी केलं पाहिजे, कारण याचंच सर्व पाठबळ त्या लोकांना आहे.
मध्यंतरी आपण निवेदन देण्याकरिता गेले होते नगर परिषदला, तर डोलारकरनं आपल्याला आपल्यासोबत बाचाबाची केली होती, त्याबद्दल?
आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, आमचं निवेदन स्वीकारलं, त्यानंतर त्यांना आमच्याशी हुज्जतबाजी केली आणि स्वतःच कॅबिनमधून बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेला होता.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे मनमानी कारभार नगर परिषदला चालू आहे.
100% चालू आहे, कारण सहारानगरमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर नालीत रस्ता आहे की रस्त्यात नाली हेच समजायला मार्ग नाही आहे.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
येणार नाही. अजून आपल्याला नगर परिषद प्रशासनाकडून एक पत्र मिळालं होतं, त्या पत्राचा संदर्भ काय आहे?
हो हो. त्या पत्रात त्यांनी सांगितलं की जिओ टॅगिंगचा जो आमचा विषय होता त्या संदर्भात चौकशी करून कारवाई करतो म्हणून आम्हाला पत्र दिलेलं आहे, पण बाकीचे विषय त्या पत्रात घेतलं नसल्यानं ते पत्र आम्ही स्वीकारलं नाही आणि आमचं आंदोलन आता कंटिन्यू सुरूच आहे.